गुरुर् ब्रह्मा
गुरुर् ब्रह्मा
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा
गुरु साक्षात
परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
हा.
हाय फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर आज आहे गुरुपौर्णिमा. तर सगळ्यात अगोदर तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy Purnima.
Happy Guru Purnima.
सगळ्यात पहिलं गुरु माझी आई. GuruPurnima.
Happy
Happy GuruPurnima.
Thank you.
आदर्शकडून छान छान रोज भेटलेला आहे मला आज. खूप छान वाटलं मला. Thank you बाळा.
Thank you. Welcome.
बस बस.
तुला मम्मी लय आवडते?
पप्पा पण आवडते.
पप्पा पण आवडते होय?
जास्त कोण आवडतं?
सगळे.
सगळे.
सगळेच ना?
हो.
खरं सांग, सगळ्यात जास्त कोण आवडतं?
सगळे. तू, बाबा.
हा ना?
आणि आजी.
आजी.
नाही, बाबा आवडतेत का आई आवडते सगळ्यात जास्त? हं?
बाबा, तू.
हा ना, बाबा आवडतेत ना जास्त?
जास्त बाबा, जास्त तू.
<laughs> एक सांग, जास्त बाबा आवडतेत ना?
नाही. तसलं काय नाही, दोन्ही आवडते ना रे.
दोन्ही हातातलं काय नाही, दोन्ही आवडते.
हा, तसं नाही, खरं खरं बोलायचं असतं आज. खरं जास्त बाबा आवडतेत, थोडे जास्त बाबा, इतके इतके थोडे जास्त बाबा आवडतेत.
मोठे ना ते.
हा, मग आवडतेत ना?
हा, सगळेच आवडते.
<laughs> नाही, सगळेच आवडतेत पिल्लूला.
सगळेच आवडते.
हा, पिल्लू खूप हुशार आहे, लहानपणापासूनच पॉलिटिक्स शिकलाय है ना? <laughs> खूप हुशार आहे. बाबाला राग नको, आईला राग नको, आजीला राग नको, है ना? कुणालाच राग नको. हं? पिल्लूला सगळेच आवडतेत.
कसली बे कसला अभ्यास केला आता बोटांवर?
हे काय अभ्यास केला असा? काय करत होता असा?
काय रे तू?
जाऊ दे.
तू दाखव मग फुल ही काढले ना फ्लॉवर.
जातो.
दाखव कसं काढलं रे, खूपच छान काढलं होतं बाबा.
कुठे गेलं आता? आता शोधावं लागेल आता, है ना?
हाय.
मला. अरे बाप रे,
हा, हे त्याने काढलंय.
आदर्शनं काढले. आणि के काढ रे इथं.
आणि चालू पेन्सिल
हां
थांब, पेन दे,
द्या ना.
थांब, पेन होता की आता.
मी ठेवलंय, थांबा. हा, छान काढतो रे फ्लावर तू.
आता पण दुसरं पेट्रोल चालतो का मग आता?
नको नको, काढ इथंच. लय पेज वाया नसतात घालवायचे. हां,
अहो चला की ना, उशीर झाला मला.
वाव, खूप छान रे.
हे तो आहे मोठं.
हे मोठं काढलं होतं का? खूप छान काढतो रे. हे जी मध्ये काढले त्याला काय म्हणतात? हे गोल राऊंडला
दोन राऊंड
काय म्हणतात त्याला?
काय म्हणतात?
सर्कल.
चल चल
आणि ह्या लाईनला काय म्हणतात?
कोणत्या
ह्या लाईन काढल्यात त्याला काय म्हणतात?
चल.
सर्कल नाही रे, काहीतरी म्हणतात. काय म्हणतात ग वर्षा
कशाला?
त्या राऊंड राऊंड लाईन जे काढल्यात त्याला? पाकळ्या काढल्यात त्याला
ह्याला पाटल्या म्हणायचे.
पाकळ्या म्हणायचं होय. बरं, पाकळ्या तर पाकळ्या.
हे दोन पाटले तलतल, हे पाटल्या, हे तलतल, हे पाटल्या.
बरं. चला जायचंय तुम्हाला शाळेत.
इथलं मला तर इथं जाऊन जातो.
आज आज तुझ्या मिसलाही देणार ना तू?
हा दे ना.
तिकडे नको काढू.
इथलं आता चालतो ना मग.
अरे नको, मारण आई.
हो
आई मारण, नको काढू. हो, चांगल्या पेजवर आता.
थांबा ना, बॅग पॅक कर.
थांब, तोलत नाही लय.
शाबास. चला आता जावा शाळेत.
Bye bye.
Bye.
आजच्या लॉगला मी सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. स्कूलमध्ये आज गुरुपौर्णिमेचं सेलिब्रेशन आहे, त्याच्यामुळे अशी छान साडी घातलेली आहे, तयार झालेली आहे मी. देवपूजा पण सासूबाईंनी केलेली आहे, टिफिन वगैरे सगळ्यांचा तयार झालेला आहे. अभंग गेला, अभंगचं 9:15लाच स्कूल असतं, तो गेला. आता आदर्श आणि मी आम्ही दोघं जाणार आहोत. आहोंचा वगैरे पण टिफिन भरलेला आहे. तर सकाळी सकाळी खूप धावपळ होते, 2-3 टिफिन असतात, हे ते सगळं आवरेपर्यंत. आज लवकर उठून सगळं काय आवरलेलं आहे. चला आता शाळेमध्ये सेलिब्रेशन आहे, उशीर व्हायला लागलेला आहे. चला पुढचा लॉग स्किप न करता पूर्ण पहा.
श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये आलो. तिथे काळेपडळ आहे, इथे जवळच मंदिर. तर हे पहा, आत मंदिर आहे आणि आत फोटो व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, त्यामुळे बाहेरचेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला, आजचा व्लॉग स्किप न करता पूर्ण पहा. आणि दुपारचे 3 वाजलेले होते, त्यामुळे इतकी काही गर्दी नव्हती. तर संध्याकाळी इथे खूप गर्दी असते. तर इथे आल्यानंतर समोरच हे पहा, साक्षात दत्तगुरूंचा अवतार असलेलं औदुंबराचं वृक्ष दिसतं आणि मंदिराबाहेरचं वातावरण इतकं प्रसन्न आकर्षक असं वाटत होतं की असं वाटत होतं इथून घरी जाऊच नाही, इथेच थांबावं. पण असं नाही, घरी आदर्श अभंग दोघांनाही मी ठेवून आलेले होते, त्यामुळे मला आवरून जायचंच होतं. त्यानंतर औदुंबर वृक्षाला ना प्रदक्षिणा घातल्या. तर असं केल्याने ना आपल्या शरीराला खूप ताजंतवानं असं वाटतं, सकारात्मक ऊर्जा मिळते. त्यामुळे मी नेहमी इथं आल्यानंतर ना प्रदक्षिणा घालते. तर हे सर्व आटोपून आता आपण घरी निघणार आहोत. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.